हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये गावाकडचा म्हणजे सासरचा vlog मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आमच्या शेतामध्ये केलेली पार्टी आणि त्याच्यासोबतच गावी आल्यावरती आम्ही देवदर्शन करतो, तर ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केलं आहे. आणि व्हिडिओला सुरुवात केली सकाळपासून. तर बाहेर तुम्ही गावचा नजारा पाहू शकता, भरपूर मस्त आहे दिसायला, खूप सुंदर आणि मोकळी हवा. तर थोडंसं चालायला आम्ही बाहेर जातो सकाळचं. पंधरा वीस मिनटं चालून झाल्यानंतर आता आम्ही आलो घरी आणि घरी आंघोळ वगैरे केले. तर सकाळचाच टाईम होता म्हणून आम्ही गावातल्या देवदर्शनाला निघालो आहे. तर मंदिरं जवळजवळ नाही आहेत म्हणून आम्ही गाडीने निघालो. तर आता पहिलं दर्शन आम्ही घ्यायला आलो आहे गावापासून घरापासून थोडंसं दूर जननी माता देवीचं मंदिर. तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, देवीची मंदिरं सहसा गावापासून घरापासून अशी दूरच असतात जंगलामध्ये. तर आता आम्ही तिथलं दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघालो आहे गावदेवीचं दर्शन घ्यायला. तर ते गावापासून पाच सात मिनटाच्या अंतरावरती होतं, त्याच्यामुळे आम्ही गाडीनेच प्रवास करत होतो. आणि हे मंदिरसुद्धा तुम्ही पाहू शकता घनदाट जंगलामध्ये आहे आणि त्या मंदिराच्याच बाजूला शिवजींचं मंदिर, प्राचीन काळाचं मंदिर, हे आमच्या तीन गावांचं मंदिर इथे तुम्ही पाहू शकता. तर आता तिथे बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे ते सगळं काढलेलं तुम्हाला पाहायला मिळेल. आणि जंगल तुम्ही पाहू शकता, घनदाट जंगल आणि खूप सुंदर असा मंदिराच्या बाजूने हा निसर्ग तुम्ही पाहू शकता. इथे नेटवर्कसुद्धा येतं, म्हणजे बी एस एन एलचा टावर इथे बसवला आहे. तर इथे नेटवर्क दोन तीन कांड्या असं येतं, त्याच्यामुळे काही लोक इथे येतात नेटवर्कसाठी, कारण का गावामध्ये दुसरं कुठलंच नेटवर्क नाही आहे. तर आता आम्ही दर्शन घ्यायला आतमध्ये चाललो आणि मंदिर भरपूर, मी मगाशीच सांगितलं की प्राचीन काळापासूनचं हे मंदिर आहे. तर आतमध्ये दोन गाभारे, एक जो गाभारा आहे तर तो पावसाळ्यामध्ये पूर्ण भरतो. हा जो गाभारा तुम्ही पाहू शकता, इथे कंटिन्यू पाणी असतं. आणि जो आतला गाभारा आहे तर तिथे शिवजींची पिंड आणि हे बाकी जे बाहेरच्या गाभाऱ्यामध्ये छोटे छोटे देव दगडाचे आणि छोट्या छोट्या पिंड त्यासुद्धा इथे ठेवलेत. आणि आतला गाभारा तुम्ही पाहू शकता, शिवजींचे पिंड इथे. तर सकाळी पुजारी पूजा करून गेलेत, कारण का इथे तुम्ही पाहू शकता फुलं वगैरे लावलेत, हार वगैरे लावला आहे. तर नेहमी सकाळची पूजा इथे होते. आणि आतमध्ये गाभाऱ्यामध्ये भरपूर गरम होतोय म्हणून सात्विक रडतोय. तर आता इथे आम्ही देवदर्शन घेतलं आणि आता निघालोय बाहेर.
जास्त वेळ मंदिरामध्ये काही थांबत नाही आणि नेहमी सुट्टीला आलो की नेहमी दर्शनाला आम्ही येतोच येतो. सुट्टीला आम्ही आलो ना की पहिलं देवदर्शन करतो आणि मग बाकी कुठे फिरायचं असेल तर ते फिरतो. देवदर्शन एकदा झालं ना की मग टेन्शन नसतं. आणि आता पहिल्यांदाच आम्ही सात्विकला घेऊन आलो, त्याच्यामुळे सगळ्या देवांचं दर्शन करणं हे आम्हाला गरजेचंच होतं. तर आता आलो आहे गावदेवतेच्या मंदिरामध्ये. गेल्या वर्षी गावचे व्हिडिओ दाखवले होते, तर त्याच्यामध्ये या मंदिराचं सुद्धा काम चालू होतं. ते शिवजींचं मंदिर आहे तिथे सुद्धा काम चालूच होतं आणि हे सुद्धा चालू होतं. पण ह्या मंदिराचं काम आता कंप्लीट झालं आहे, पूर्ण झालं आहे. कामसुद्धा छान केलं आहे, म्हणजे देवीच्या बाजूने पूर्णपणे गेट तयार केला आहे, आतमध्ये डायरेक्ट कोणी येऊ शकत नाही त्यासाठी. आणि हे आमच्या कुंबळजा मातेचं मंदिर, गाव देवतेचं मंदिर आहे. तर आता इथे सुद्धा मी दर्शन घेते. देवाकडे काही मागणं नसतं, फक्त एकच मागणं असतं, सगळ्यांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा, बस. आणि आता आम्ही निघू दुसऱ्या मंदिरामध्ये. रुद्राने सुद्धा दर्शन वगैरे घेतलं, तिला काहीतरी करायचं होतं, पण आम्ही नाही जास्त वेळ थांबलो, कारण का ऊनसुद्धा होत होतं आणि सात्विकलासुद्धा झोप आली होती, म्हणजे तो झोपूनच होता, तुम्ही पाहिलंच असेल. त्याच्यामुळे आम्ही पटापट देवदर्शन करून निघत होतो, कारण का लहान बाळाला जास्त उन्हामध्ये नाही फिरू शकत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला माहितीच आहे, मी सुट्टीला आल्यानंतरचा आहे आणि आत्ता पंजाबला आले तर एडिट करून मी आत्ता व्हिडिओ तुम्हाला शेअर करते, तर थोडंसं समजून घ्या, कारण का व्हिडिओ यायला लेट होतोय म्हणून. आणि आता मी घरी निघालो आहे, तर घरीसुद्धा संध्याकाळची तयारी करायची होती. म्हणजे मी मगाशीच म्हटलं की आम्ही पार्टी करणार होतो, तर पार्टी म्हणजे आमची शेतातली राखण आहे. दोन ठिकाणची राखण आज आम्हाला द्यायची आहे, तर त्याचीसुद्धा सगळी तयारी. आता हे ते ना सकाळी कोंबडे काही सोडले नव्हते, कारण का राखण द्यायला आम्हाला आज दोन कोंबडे लागणार होते. आम्ही जिथे राहतो तिथली राखण आणि आमचं दुसरं गावात शेत आहे तर तिथली राखण द्यायची होती म्हणून. तर आता हे सगळ्यांची इथे गडबड चालू आहे मुलांची सहसा, कारण का एका कोंबड्याला पकडला आहे आणि एकाला आतमध्ये झाकून ठेवला आहे. तर आता ह्या कोंबड्याला घेऊन आम्ही चाललो आहे जिथे शेतातली राखण द्यायची आहे ना तर तिथे. आणि माझ्या बहिणीची मुलगीसुद्धा आली, कारण का मी माहेरी जाऊन दोन दिवस राहून आली होती आणि सईला घेऊन आली. जर मागचे व्हिडिओ पाहिले असेल तर तुम्हाला माहितीच असेल, ही माझ्या बहिणीची मुलगी आणि हा माझ्या नंदेचा मुलगा, त्यालासुद्धा बऱ्याच वेळा दाखवला. ही रुद्रा, तर तिने पकडलं आहे पहिल्यांदाच कोंबड्याला आणि खेळते त्याच्यासोबत. मुलांची खरं मजा असते सुट्टीला आल्यानंतर, भरपूर एन्जॉय करतात. आणि मी तिकडे कपडे वगैरे धुवत होते, कारण का मलासुद्धा जायचं होतं. आता इथे ना मी सुद्धा कोंबड्याला पकडून बघते. लहानपणी बरेच कोंबडे पकडले, कारण का आम्ही लहानपणी कोंबड्या पाळायचो आणि आता बऱ्याच दिवसानंतर हा कोंबडा मी हातामध्ये घेतला आहे आणि आज त्याचीच पार्टी आम्ही करणार आहोत. तर चला आता आम्ही निघालो आमच्या शेतामध्ये आणि बाकी सगळेजण आमच्या टमटममध्ये जाऊन बसले. माझ्या सासऱ्यांची टमटम आहे, विक्रम आहे, तर त्याच्यामध्ये सगळे जाऊन बसलेत आणि आता मी सुद्धा जाऊन बसते. मजा येते टमटममध्ये बसायला आणि सगळी फॅमिली असली ना तर आणखी मजा येते. तर चला आता भेटू शेतामध्ये.
आम्ही गावी आलो ना की आम्हाला जर गावच्या जवळ कुठे जायचं असेल किंवा दुसऱ्या गावामध्ये, जवळच्या गावामध्ये जर जायचं असेल ना, तर आम्ही आमच्या विक्रमने जातो. मजा येते, सगळेजण असले ना की भरपूर मजा येते. आता इथे ना आमच्यामध्ये सासूबाई आणि सात्विक नाही आहे, कारण का सात्विक झोपला होता त्याच्यामुळे त्या तिथे थांबलेत घरी. आणि बाकी आम्ही सगळेजण आहोत, माझे नणंद, तिची मुलं किंवा आम्ही आणि रुद्रा आणि माझ्या बहिणीची मुलगी आलेली सई, तर ती. आणि आता आम्ही जिथे शेतामध्ये चाललो आहे ना, तर हे आमचं गाव दिसतं आणि मध्ये नदी आहे. आता नदीला भरपूर पाणी आलं असेल, पण हा जेव्हा व्हिडिओ शूट केला तेव्हा पाणी इतकं काही नव्हतं आणि गुरंसुद्धा असेच मोकळे होते. तर आता आम्ही इथे पोचलो आहे, जिथे आम्हाला पोचायचं होतं ना त्या ठिकाणी आमच्या शेतामध्ये आम्ही पोचलो आहे. आणि येताना तुम्ही पाहिलंच असेल, कोंबडा आणला आहे, पाणी आणलं आहे किंवा थोडीशी फाटीसुद्धा आणलेत. आणि टोपलीमध्ये लागणारं नारळ, अगरबत्ती, माचीस, हळदी कुंकू जे देवाला लागतं ना दाखवायला, तर ते सगळं या टोपलीमध्ये आणलं. आणि टोपली आता मी डोक्यावरती घेऊन चालले. खूप मजा येते गावाला ह्या सगळ्या गोष्टी करायला, कारण का आपण आधी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात आणि आता बऱ्याच वर्षानंतर आपण करायला गेलो ना की त्याच्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो. आता मी खुश आहे कारण की डोक्यावरती बऱ्याच दिवसानंतर टोपली घेऊन मी चालले. लग्नाच्या आधी किंवा लहान असताना गावातली इतर मुलं टोपली घेऊन शेण आणायला जायचे, ज्यांचे आईवडील शेती करायचे तर ती. आणि आम्हीसुद्धा थोडीशी, माझी मम्मी करायची, जास्त नाही पण थोडीशी केले, तर त्या मुलांसोबत मी सुद्धा टोपली घेऊन शेण आणायला आम्ही जायचो. आणि तेव्हासुद्धा एक वेगळी मजा असायची, कारण का शेण कुठे दिसले ना की सगळ्यांची धावपळ असायची, ते उचलायला जायचे आणि जो पहिला जाईल त्याचं ते शेण असायचं. आम्ही खूप मजा केली, पण आताच्या मुलांना त्यातलं काहीच माहिती नाही. आता फक्त मोबाईल, टी व्ही, घरातून बाहेरसुद्धा नाही पडत आणि आता कोण शेण वेचताना कोणी दिसतसुद्धा नाही. तर चला आता आम्ही पोचलो आहे आमच्या शेतामध्ये आणि तिथे एक मोठं जुनं झाड आहे, तर त्या झाडामध्ये आमचा घरातल्यांचा देव तिथे आहे आणि तिथली राखण आता आम्ही देतोय. तर मागचा ना माहेरकडचा एक व्हिडिओ मी टाकला होता आणि तिथेसुद्धा राखण आमच्या घरातले आले होते तर त्याने दिली होती. आणि त्या व्हिडिओवरती मला एक कमेंट आलेले की ताई राखण म्हणजे काय असते. तर आता कोकणात ना पावसाळा चालू झाला आणि मिरुग महिना निघाला की प्रत्येकाची राखण देण्याची गडबड चालू असते. वर्षातून एकदा ही राखण दिली जाते आणि त्यासाठी घरातले किंवा आपल्या भावकीतले सगळी मंडळी एकत्र येऊन ही राखण देतात. तर ती का देतात, तर असा समज आहे की आपण जिथे राहतो किंवा आपलं जे शेत आहे तर तिथे एक राखणदार असतो आणि त्याला खुश करण्यासाठी नारळ आणि कोंबडं हे दिलं जातं आणि ते नंतर त्याचा निवद रानामध्येच बनवून तो सगळ्यांनी मिळून एकत्र बसून खायचा. खरं म्हणजे हे सगळ्यांनी एकत्र येण्यासाठीच ही प्रथा आहे आणि या निमित्तानेच घरातले सुद्धा सगळी मंडळी खुश आणि राखणदारसुद्धा खुश. आणि असं सुद्धा कोकणात म्हणतात की नारळ आणि कोंबडा दिला ना की त्या जमिनीतले साप, विंचू त्याच्यापासून आपलं रक्षण होतं.
जो राखणदार असतो तर तो आपलं रक्षण करतो त्यापासून. आणि अशी सुद्धा एक कमेंट होती की ताई निवद म्हणजे काय, तर निवद म्हणजे भात शिजवायचा, त्याला फोडणी वगैरे काहीच द्यायची नाही. गरम पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये जे मसाले आणलेत ते ॲड करायचे. कोंबडा चांगला भाजून घ्यायचा चुलीवरती, तो कापायचा, त्याच्यानंतर तो शिजून घ्यायचा, एकत्र भात आणि तो रस्सा करायचा आणि निवद म्हणून खायचा. आता हे सगळं मी व्हिडिओमध्ये नाही तुम्हाला दाखवू शकत, त्याच्यामुळे ते काही शूट केलं नाही आणि तिथे मी जास्त वेळ थांबलेसुद्धा नाही, कारण का सात्विक रडायला लागला, त्याच्यामुळे मी घरी आले. आणि आता हे ना घरी आल्यानंतर लगेच संध्याकाळच्याच टायमाला आमची जिथे आम्ही राहतो ना त्या शेतातली राखण इथे चालू केली. आता इथे तुम्ही पाहिलंच असेल पातेल्यामध्ये पाणी वगैरे ठेवले, सगळे मसाले ॲड केलेत आणि आता ह्याला उकळी येतोपर्यंत जे मनसणं असतं ना शेतामध्ये म्हणजे राखणदाराला जे दाखवून बाकी सगळ्या गोष्टी करायच्या असतात तर ते आता इथे चालू करणार. तर दुसरा कोंबडासुद्धा आणला आहे आणि आता तोसुद्धा आम्ही इथे मनसून घेतो आहे. तर हळदी कुंकू, अगरबत्ती, तांदळाचे दाणे हे असं सगळं देवाला दाखवायचं आणि देवाला सांगायचं ही जी आम्ही फुलना फुलाची पाकळी तुम्हाला देत आहोत तर ते स्वीकारा आणि सगळ्यांचं रक्षण करा. मुलं बाळं इकडून खेळत असतात, आम्ही इकडून मोठी माणसं काम करत असतो शेतामध्ये, तर त्यांचं सगळ्यांचं रक्षण करा. गावाला आणि शेतामध्ये विंचू, साप त्याचीच जास्त भीती असते, तर त्याच्यापासून सगळ्यांचं रक्षण करा आणि ते जर असेल तर ते नजरेत येऊ द्या, म्हणजे त्याला मारता येतं. हे असं आपण देवाकडे मागायचं असतं. तर आता इथे ना हळदी कुंकू वगैरे सगळं मी लावून घेतलं. आता अगरबत्ती लावते. वारा जास्त असल्यामुळे अगरबत्ती काही लागली नाही, त्याच्यामुळे चुलीमध्ये चांगली आग पेटली होती तर चुलीमध्ये जाऊन मी अगरबत्ती लावली आणि तिथे मस्त रशाला उकळीसुद्धा येते. फाटी लावलेत पण इतकी काही पेटली नाहीत, कारण का वारा जास्त असल्यामुळे त्याचा जाळा सगळा इकडे तिकडे जातोय. तर ही अशी कोकणामध्ये राखण देण्याची प्रथा आहे आणि मजा येते. त्यानिमित्ताने सगळे एकत्र येतात, सगळ्यांची गाठभेट होते आणि चुलीवरती शिजवलेला निवद सगळ्यांनी एकत्र बसून मस्त मजेत खायचा. त्याच्यासोबत फोडलेलं खोबरं खूप छान लागतो. आणि हा निवद प्लेटवरती न घेता पानावरती, झाडाची जी पानं असतात तर त्याच्यावरती निवद घ्यायचा आणि खायचा. हॉटेलच्या कोणत्याच पदार्थाला इतकी टेस्ट नसेल इतकी टेस्ट ह्या निवदाला असते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.